श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी गुरुपौर्णिमा एकवीस जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि अठरा पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरु ग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत कधीही औदुंबराची ही एक वस्तू आपल्या घरी आणायची. ही वस्तू आपल्याला आपल्या घरी आणून स्थापित करायची आणि तिला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सिद्ध करायचं आहे. ही वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे जे आपल्या नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला मिळेल. आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट तर दूर होणारच आहेत, पण आपल्याला राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. कठीणातील कठीण इच्छासुद्धा आपली पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील. तसेच या झाडाची पूजन व भक्तीने सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल.
औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फल प्राप्ती होते. तसेच औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमाऊलींनी देखील नृसिंह मंत्राचा उपासना केली होती. आता आपल्याला हा जो उपाय करायचा तो कधी करायचा, तर तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत हा उपाय कधीही कोणत्याही दिवशी करू शकतात, पण जर तुम्हाला गुरुवारी करणं शक्य झालं तर उत्तम आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर एक चमचाभर गंगाजलसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपल्याला गाईचं कच्चं दूध टाकायचं, कच्चंच दूध टाकायचं आहे, गरम करून थंड केलेलं दूध आपल्याला टाकायचं नाही आहे. त्याचबरोबर ह्या पाण्याच्या कळशामध्ये आपल्याला थोडंसं हळद आणि कुंकूसुद्धा टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक दिवासुद्धा लागणार आहे. आता हा दिवा जो आहे तुम्ही मातीची पंती घेऊन गेले तरीही चालणार आहे, पण मी आवर्जून सांगेन कणकेपासून तयार केलेलाच दिवा घेऊन जा, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ जो आहे तो कणकेचा दिवा मानला जातो. त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात तयार करायची. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल, दोघं दोन्ही तेलापैकी कोणतंही तेल घातलं तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला हा दिवा, त्याचबरोबर हळद, कुंकू, अक्षदा, फुलं असेल तर फुलं घेऊन जा आणि थोडीशी साखरसुद्धा आपल्याला घेऊन जायची आहे. अशा रीतीने आपल्याला ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्या जवळ असणाऱ्या औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. आता तुमच्या इथे स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल तर तिथे आवर्जून तुम्हाला उमराचं झाड हे भेटणार आहे. आता नसेल तर तुमच्या आज अवतीभोवती जिथे पण औदुंबराचं झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला झाडाला जल अर्पण करायचं आहे. एक धारेमध्ये आपल्याला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. त्यानंतर औदुंबर वृक्षाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आणि आपण जो घरनं दिवा घेऊन गेलेले तो दिवा आपल्याला औदुंबर झाडाजवळ ठेवायचा आहे. डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही, थोडंसं तुम्ही अक्षदा ठेवा किंवा फुलाच्या पाकळ्या ठेवा आणि त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा. दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे आणि असा हा दिवा जो आहे तो आपल्याला औदुंबर वृक्षाखाली लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा मारून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला शक्य झालं तर औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने तुम्हाला जप करायचा आहे. किमान एकशे आठ वेळा तरी तुम्हाला जप करायचा आहे. असं केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
त्यानंतर आपल्याला मनोभावे दत्तगुरूंचं स्मरण करून आपल्याला औदुंबर वृक्षाला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे, कारण औदुंबर वृक्ष म्हणजे साक्षात दत्त निवास आहे आणि आपल्या मनातल्या ज्या पण इच्छा जर आपण औदुंबर वृक्षाखाली बोलले तर त्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा दत्तगुरू पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही हात जोडून औदुंबर वृक्षाची आपल्याला क्षमा मागायची आहे आणि आपल्याला औदुंबर वृक्षाचं जर तुम्हाला मूळ भेटलं तर मूळ घ्यायचं किंवा तुम्हाला एक छोटीशी सुकलेली काडी औदुंबर वृक्षाची घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या घरी यायचं आणि घरी आल्यानंतर आपल्याला ह्या मुळाला किंवा ह्या काडीला जे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, पुसून घ्यायचे. त्यानंतर एक लाल रंगाचा तुम्हाला कपडा घ्यायचा आहे, तो कपडा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि त्यावर हे मूळ आपल्याला ठेवायचं आहे. त्याचबरोबर ह्या मुळाच्या इथे आपल्याला सात लवंगासुद्धा ठेवायच्या, ज्या फुल असणाऱ्या म्हणजे अखंड लवंगा आपल्याला ठेवायच्या. त्यानंतर आपल्याला ह्या मुळाला जे आहे किंवा तुम्ही काडी आणली असेल त्याला थोडंसं अक अष्टगंध लावून घ्यायचं किंवा तुमच्याकडे पिवळं चंदन असेल तर ते लावून घ्या. त्याचबरोबर धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि त्यानंतर ह्या ज्या कपड्याची आपल्याला पोटली ही तयार करून घ्यायची आहे आणि ही पोटली आपल्या देवघरामध्ये जर तुमच्याकडे दत्तगुरू महाराजांचा फोटो असेल किंवा स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांच्या उजव्या दिशेला उजव्या साईडला आपल्याला ही पोटली जी आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर गुरुपौर्णिमा येईपर्यंत आपल्याला दररोज ह्या पोटलीला जसं आपण स्वामींना किंवा दत्तगुरू महाराजांना दररोज धूपदीप अगरबत्ती दाखवून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्या पोटलीला सुद्धा दररोज दोन्ही वेळेला सकाळी आणि संध्याकाळी धूपदीप अगरबत्ती ही दाखवून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला दररोज ह्या पोटलीची सुद्धा सेवा करायची आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी ही पोटली जी आहे आपल्याला तिकडनं उचलायची देवघरातनं आणि आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो त्या ठिकाणी ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकतात किंवा तुम्ही जर हा उपाय तुमच्या व्यवसायाकरता करत असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायची आहे ही पोटली. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे साक्षात दत्तगुरू महाराज आपल्याबरोबर राहणार आहेत, त्यांचा अखंड वास आपल्या घरामध्ये आपल्यासोबत राहणार आहे आणि ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी पण विघ्न आहेत, संकट आहेत, जी पण आपली अडलेली काम आहेत ती सर्व मार्गी लागतीलच लागतील, पण त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. ही अभिमंत्रित पोटली आपल्या जवळ किंवा आपल्या घरामध्ये असल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहतो, ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते. कारण गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व जे एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात आणि त्यावेळी जर आपण असे काही विशेष उपाय केले, असे काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या गुरूंची आपल्यावर भरभरून अशी कृपा होणार आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण व्हायला पाहिजे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.